श्री गुरुदेव नॉलेज सिटी तारदाळ या ठिकाणी नुकतेच विज्ञान प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात आले. यासाठी इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी रेखाटली होती. त्याचबरोबर इयत्ता नववीचे विद्यार्थी व त्या विज्ञानचे शिक्षक दीपक खंडागळे सर यांनी देखील सुंदर असे फलकलेखन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रस्तावना विज्ञानच्या शिक्षिका अत्तारे मॅडम यांनी या ठिकाणी केले. व त्याचबरोबर कार्यक्रमाची सुरुवात ही वृक्षारोपणाने त्या ठिकाणी करण्यात आली. सर्व शिक्षक वृंदांनी त्या ठिकाणी वृक्षाला पाणी घालून झाडे लावण्याची शपथ त्या ठिकाणी घेतली. त्याचबरोबर कार्यक्रम पत्रिकेचे उद्घाटन या ठिकाणी च्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम यांनी या ठिकाणी केले. कार्यक्रम पत्रिका ही अत्तार मॅडम यांच्याकडून बनवण्यात आली होती. व तसेच विद्यार्थ्यांमधील मनोगत हे पाचवीचा विद्यार्थी वरद कुंभार यांनी केले.
प्रश्न किती गहन असो, उत्तर देते विज्ञान. तर्काच्या सुगंधाचे अत्तर देते विज्ञान. अंधश्रद्धेच्या पलीकडचे पाहू शकते विज्ञान. तुमच्या माझ्या श्रद्धेसोबत राहू शकते विज्ञान. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान मान्यवर, आम्हाला विज्ञानवादी दृष्टिकोन देणारे आमचे गुरुजन आणि नव्या विज्ञान युगाचे पाईक असणारे माझे विद्यार्थी मित्र.
व तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण हे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम यांनी या ठिकाणी केले.
अत्तार मॅडमच्या रूपाने आणि खंडागळे सरांच्या रूपाने गुरुदेव नॉलेज सिटीला दोन सक्षम विज्ञान टीचर मिळाले. सगळ्या शाळांमध्ये विज्ञान टीचर नाहीत काय? आहे. ज्ञानाचे खजिने सांगायला लागलं तरी पण कधी संपेल तुम्ही वाट बघत असता. म्हणजे ही माहिती आहे, त्यांचं वाचन आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची धडपड आहे आणि अशा या दोन्ही शिक्षकांचं कौतुक आजच्या विज्ञान दिनी होणं खूप महत्वाचं आहे.
व तसेच कार्यक्रमाचे शिक्षक मनोगत हे आमच्या शाळेतील विज्ञान विभागाचे प्रमुख दीपक खंडागळे सर यांनी केले.
जसं तुम्ही विज्ञान प्रदर्शनाला आज प्रोजेक्ट मांडलेले आहेत, तशाच प्रकारे एक दहावीची मुलगी होती, तिने एक प्रोजेक्ट बनवला होता आणि प्रोजेक्ट बनवल्यानंतर ना पॅकिंग करत होती ती त्या प्रोजेक्टला. आणि पॅकिंग करताना ती स्टॅपलर असते आपल्याकडे, ते स्टॅपलर असं मारत होते. आता स्टॅपलरच्या पिना संपत आल्या आणि एक वेळ पिना संपल्या. आता पिना संपल्या, तिला बाकीच्या पिना काय कुठं गावाना सापडना तिला. आणि मग जराशी आपली चिडचिड निर्माण होते. असं जर काही गोष्टी आपल्या बाबतीत घडल्या तर आपली चिडचिड निर्माण होते. मग तिनं काय केलं असं सांगा, डोकं लावला तर स्टॅपलरच्या ज्या पिना आहेत ते एवढे एवढे सेट सेट असतात बघा, एक एक सेट असतात. तिला तिने काय केलं, शेवटच्या चार पाच पिना ज्या आहेत नाही त्याला कलर्स केलं स्केच पेन आणि मग ते स्टॅपलरच्या याच्यामध्ये आत घातलं. आणि ज्यावेळेस ते स्टॅपलर म्हणू लागले, ज्यावेळेस रंगीत पिना तिथे येऊ लागल्या, त्यावेळेस तिला समजले की आता संपणार आहे, आपण दुसरं करायला पाहिजे. एक्झिबिशन असतं त्यावेळेस आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam, Wings of Fire पुस्तकाचे लेखक doctor A P J Abdul Kalam sir आहेत, त्यांनी त्या मुलीचा सत्कार केला.
तसेच कार्यक्रमाचे शिक्षिका मनोगत हे इयत्ता पाचवीच्या मुगळखोडे मॅडम यांनी या ठिकाणी केले.
सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चंद्रशेखर व्यंकटरमन यांनी कोलकाता विद्यापीठातून एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे तेहतीस भौगोलिक शास्त्राचे मुख्याध्यापक म्हणून काम केले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ते बंगळुरूमधील रामन संशोधन संस्थेचे संचालक होते.
तसेच कार्यक्रमामध्ये इतर शिक्षकांचे देखील स्वागत या ठिकाणी करण्यात आले. सहावीच्या वर्ग शिक्षिका व गणिताच्या अध्यापिका हुजगडे मॅडम व तसेच विज्ञानच्या शिक्षिका अत्तार मॅडम आणि तसेच विज्ञानचे शिक्षक खंडागळे सर यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. व शेवट वेळ आली ती विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाची. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेचे विज्ञानचे शिक्षक दीपक खंडागळे सर यांच्याकडून करण्यात आले. शाळेच्या प्रदर्शनामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला व तसेच सर्वांनी नाविन्यपूर्ण असे प्रयोग केले होते. जसे की कचरा उचलण्याचा प्रयोग इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी, तसेच हायड्रोलिक रोड त्यातही त्या ठिकाणी केण्यात करण्यात आला होता. तसेच फायर एक्सटिंग्विशन हा प्रयोग देखील त्या ठिकाणी करण्यात आला. एक्सरेटरी सिस्टीम, त्याचबरोबर श्वसन संस्था व फोटोसिंथेसिस. काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रोबोट सिस्टीम देखील बनवण्यात आली होती. बरोबर आठवीच्या विद्यार्थ्यांनी डी जे सिस्टीम्स त्या ठिकाणी बनवलं होतं व त्याचबरोबर ॲटोमॅटिक स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असे नाविन्यपूर्ण पूर्ण त्या ठिकाणी प्रयोग केले. ॲटोमॅटिक त्या ठिकाणी अलार्म सिस्टीम्स, त्याचबरोबर ॲटोमॅटिक वॉटर फिल्टर्स त्या ठिकाणी करण्यात आले होते. त्याचबरोबर ॲसिड बेसवर आधारित प्रयोग, मातीचे परीक्षण आधा मातीचे परीक्षण करणे हा प्रयोग त्या ठिकाणी, त्याचबरोबर वॉटर फिल्टर्स, त्यावर व्हॅक्यूम क्लीनर आणि तसेच हे या ठिकाणी मातीचं परीक्षण हा उपक्रम त्या ठिकाणी करण्यात आला होता. त्याचबरोबर इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी औषधी वनस्पती त्या ठिकाणी बनवलं होती व हवा प्रदूषण कसे होते हे त्या ठिकाणी एक छोटासा प्रयोग त्या ठिकाणी करले केला होता. व तसेच पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी देखील खूप छान असे होलोग्रामसारखे प्रयोग केले होते. व तसेच इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर जिल्ह्याची एक प्रतिकृती त्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. व शेवट वेळ आली ती आभार प्रदर्शनाची. आभार प्रदर्शन हे शाळेचे इंग्लिशचे शिक्षक पाटील सर यांनी या ठिकाणी केले.
व्यासपीठावर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, तसेच आपल्या शाळेचे परीक्षक मुजावर सर, तसेच परीक्षक आदरणीय सोनगडे मॅडम, गोळपळे मॅडम आणि जे आपले जे तुमचा जो आजचा कार्यक्रम आहे, त्यांच्याशिवाय कार्यक्रम, त्यांच्या सपोर्टशिवाय कार्यक्रम संपत नाही. मगाशी मॅडमनी सांगितले की आपले विज्ञानचे दोन सक्षम शिक्षक जे आदरणीय खंडाळे सर, त्यानंतर अत्तर मॅडम, यांनी दिलेल्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन मी बघितलेलं आहे.